या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गडहिंग्लज नगर परिषदेसाठी मतदान करण्यास आलेल्या तोतया मतदाराला रंगेहात पकडण्यात आलंय. संशयित विक्रम आनंदा परीट, राहणार कानडेवाडी, तालुका गडहिंग्लज असं त्याचं नाव आहे. गडहिंग्लज पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. हा संशयित तरुण नेमका कोणत्या गटाचा, पक्षाचा आहे याबाबत पोलीस चौकशी करत आहेत. प्रभाग क्रमांक चार, केंद्र क्रमांक दोन, शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज येथे एक मतदार मतदान करण्यासाठी आला असता त्याच्याकडे आधार कार्डची छायांकित प्रत होती. मतदान अधिकारी क्रमांक एक यांनी मूळ पुरावा मागितला असता त्याच्याकडे नव्हता. यावर मतदान प्रतिनिधी यांनी हरकत घेतली. तसेच मतदान केंद्राध्यक्षांनी त्यांच्याकडील आधार कार्डची छायांकित प्रत तपासली असता व कसून चौकशी केली असता तो तोतया मतदार असल्याचं चौकशी दरम्यान लक्षात आल्याने त्या व्यक्तीस मतदान न करू देता त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकाराने मतदान केंद्राबाहेर गोंधळ उडाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने वाद टळला. संशयित विक्रम परीट याला अटक केली असून पोलीस कसून चौकशी करत आहेत. दरम्यान मतदानापूर्वीच संशयित तरुणाला ताब्यात घेतलं आहे, त्यामुळे बोगस मतदान झालेलं नाही. दरम्यान मतदानापूर्वीच संशयित तरुणाला ताब्यात घेतलं आहे, त्यामुळे बोगस मतदान झालेलं नाही असा खुलासा गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी केला आहे.